गुड फ्रायडे हा ख्रिस्ती धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस येशू ख्रिस्ताच्या क्रुसावर बलिदान दिल्याची आठवण करून देतो. गुड फ्रायडे हा पवित्र सप्ताहाचा एक भाग आहे आणि ईस्टर संडेच्या 2 दिवस आधी साजरा केला जातो. येशू ख्रिस्ताला अन्यायाने शिक्षा देऊन रोमन सैनिकांनी क्रुसावर चढवले होते. असे मानले जाते की येशूने मानवाच्या पापांसाठी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. गुड फ्रायडेच्या दिवशी चर्चमध्ये विशेष प्रार्थना आणि उपवास केला जातो. अनेक ख्रिस्ती या दिवशी प्रायश्चित्त आणि प्रार्थनेसाठी समर्पित वेळ घालवतात. काही ठिकाणी येशूच्या बलिदानाचे स्मरण म्हणून नाट्य रूपांतर, पॅशन प्ले सादर केले जाते. हा दिवस दुःख आणि शोक व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी चर्चच्या घंटा वाजविल्या जात नाहीत आणि आनंदाचे कोणतेही कार्यक्रम होत नाहीत. गुड फ्रायडेच्या दिवशी जगभरातील अनेक देशांमध्ये सार्वजनिक सुट्टी असते. हा दिवस पवित्र शुक्रवार, ग्रेट फ्रायडे किंवा ब्लॅक फ्रायडे म्हणूनही ओळखला जातो. येशू ख्रिस्ताला क्रुसावर ठेवल्यानंतर 3 दिवसांनी ते पुन्हा जिवंत झाले, म्हणून ईस्टर संडे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. काही ठिकाणी या दिवशी लोक उपवास करतात आणि केवळ हलके अन्न ग्रहण करतात. चर्चमध्ये 3 तासांची विशेष प्रार्थना केली जाते, कारण येशू 3 तास क्रुसावर होते. गुड फ्रायडेच्या दिवशी ख्रिस्ती बांधव शांती, क्षमा आणि प्रेम यांचं पालन करण्याचा संकल्प करतात. येशूच्या बलिदानाने मानवजातीसाठी मुक्तीचा मार्ग खुला केल्याचे मानले जाते. काही ठिकाणी लोक गुड फ्रायडेच्या दिवशी क्रॉस घेऊन मिरवणुका काढतात. हा दिवस श्रद्धा आणि आत्मपरीक्षणाचा आहे, जिथे लोक आपल्या जीवनाचा पुनर्विचार करतात. गुड फ्रायडे ख्रिस्ती धर्माच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आणि भक्तिपूर्ण दिवस आहे.